प्रभाग क्रमांक तीन, भवानीपेठ, घोंगडे वस्ती, कुंभारवेस, धाकटा राजवाडा, कोंतम चौक, कुंभारवेस शॉपिंग सेंटर, मुनाळे बाल गणेश नगर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी समाज मंदिर, घोंगडे वस्ती, सोनानगर पेठ, बिरीज सोमाणी फलाट, सिद्धेश्वर वुमन्स कॉलेज, जुने पी एच सी बंगला, भवानीपेठ, पाणीगिरणी, रूपाभवानी देवी मंदिर या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने आजूबाजूला लेंडकी नाला असल्याने व उताराच्या भागामुळे तसेच सर्व ड्रेनेज लाईन भरून घरात आणि दुकानात पाणी शिरल्याने घरातील अन्नधान्य व वस्तू वाहून गेल्याने गोरगरीब सामान्य दुकानदार यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्याची नुकसान भरपाई शासनाने त्वरित करावी. तसेच जिल्हाधिकारी व महानगरपालिका यांनी पंचनामे करून पोलीस प्रशासनाकडून करून घ्यावे. तसेच प्रशासनाकडून आयुक्तांनी लेंडकी नाला परिसर साफसफाई करून गाळ व ड्रेनेज लाईन, मेन लाईन, पावसाळी गटार साफ करून गाळ काढून घ्यावे. तसेच लेंडकी नाल्याची उंची वाढवावी. ज्या ठिकाणी नाल्याची रेलिंग निघाले आहेत ते त्वरित बसवावेत, कारण मागचा पाऊस आला त्यावेळी एक मुलगा वाहून गेला असल्याने पुन्हा असे घडले तर सदर प्रेत महानगरपालिकेकडे आणून ठेवून प्रशासनावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा लागेल, याची नोंद घ्यावी, अशी विनंती नगरसेवक पाटील यांनी केली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.